तर बघा काय बातमी आहे. पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक शिक्षक भरती दुसऱ्या टप्प्यातील जाहिरातीच्या कार्यवाहीसाठी वीस मार्चपर्यंत मुदतवाढ देण्याबाबत. उपरोक्त संदर्भ विषयाने आपणास विनंतीपूर्वक कळवण्यात येते की महाराष्ट्र राज्यात शिक्षक भरती पवित्र प्रणालीद्वारे सुरू करण्यात आली आहे. याकरता शाळा व कनिष्ठ महाविद्यालयांना पवित्र प्रणालीमध्ये रिक्त जागा भरणं, रोस्टर अपलोड करणं, जाहिरातीसंबंधी ऑनलाईन कारवाई करण्याचे काम सुरू आहे. सदर माहिती पोर्टलवर भरण्याकरता वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ही अंतिम दिनांक दिली आहे. शिक्षक भरतीकरता रोस्टर मान मागासवर्गीय कक्ष यांच्याकडून पूर्ण तपासणं असणं आवश्यक आहे. तसे आदिवासी जिल्ह्यात रोस्टर तपासून दिले जात नाही, त्यामुळे अनेक शाळांचे रोस्टर मागासवर्गीय कक्षाच्याकडून रोस्टर तपासून मिळाले नाही. त्यामुळे अशा शाळांची नोंदणी ऑनलाईन करण्याकरता अडचणी येत आहे. अशी नोंदणी न झालेल्या शाळा शिक्षक भरतीपासून वंचित राहतील. सध्या इथं दहावी बारावी यांच्या बोर्डाच्या परीक्षा असल्यामुळे सर्व कर्मचारी या परीक्षेमध्ये सहभागी झाले आहेत. तरी महोदयांनी सर्व बाबीचा विचार करून पवित्र प्रणालीमध्ये माहिती भरण्याकरता वीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत एका महिन्याची मुदतवाढ द्यावी विनंती. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडल्यास लाईक करा आणि विसरू नका. धन्यवाद.